आणि केवढा तांडव केला होता आणि आज पहा किती सुंदर दिसतंय. काल हे आमचे रस्ते बिस्ते सगळे बंद होते गाईज, म्हणून आम्ही काल घरी होतो आणि आज आम्ही चाललो आहे कामाला. जाऊ द्या. आज आम्ही चाललोय कामाला. तर बघू शकता तुम्ही मोसम, क्लायमेट बघा किती छान आहे आज. छान क्लायमेट, एकदम सुंदर. लेडीज पडली बिचारी, ट्रॅफिक झालंय. हा बघा तिची गाडी. हा, तिची गाडी पडली म्हणून ती ट्रॅफिक झालं. कसं वाटतंय आज तुम्हाला कामाला जायचंय? काल घरी होते.
छान वाटते,
शोभा, बरं वाटतंय का शोभा?
छान वाटतंय ना? काल आपण घरी होते ना?
घरी बोर लागत होत.
हो, काल घरी होते बाई. शोभा बोलली होती, मावशी पाऊस भरपूर चालू आहे, काय तुम्ही जाऊ नका.
एकदम बोर वाटत होता घरी.
कामाला वाटलं, कामावर आल्यावर बरं वाटतं जरा.
मी यांना बोलले होते कामाला नका जाऊ, कारण मी घरी होते, पण हे पण घरी हे आले होते बाबा.
हो बाई, मी आली होती. मी तर आली होती बाई शोभा, तू नाही बोलली तरी पण मी आली. भाऊ पण बोलले होते नका जाऊ नका जाऊ.
हा ना?
ऐकायचं कोणाचं, जायचं नाही, थोडस ऐकून घ्या.
ऐकून घ्यायचं गाईज, कारण की आमचे रस्ते बंद होते माहिती का तुम्हाला?
मग ते रस्ते बंद होते.
तो ब्रिजचा रस्ता बंद होता, पण तरी हे दोघं गेलेले कामाला दोघं.
हो,
नंतर वापस पळून आले हा 2 तासासाठी. है ना?
वापस पडून आले खरं.
है ना, पळून आले ना वापस.
आणि म्हणून पडून आला म्हणून बाई पाणी भरपूर झालं होतं. आम्ही शोभाचं ऐकलंच नव्हतं. म्हणलं बाई शोभा बरोबर बोलली होती, मावशी जाऊ नका पाणी भरपूर आहे, तरी ऐकलं नाही बाई, तरी गेले.
हा ना, तरी गेले.
पोलीस लोक सगळे उभे होते शांतीनगरला, इथं इथं आपल्या मसानभूमीकडे पण भरपूर पाऊस होता.
हा ना, हा भरपूर पाऊस होता गाईज.
गाडी लोकल मध्ये पण लोक नव्हते.
हा, लोकल होते का चालू?
हो बाई, हा चालू म्हणजे अर्धा अर्धा एक एक दोन दोन घंटे लेट होते.
लेट होते. हा ना,
हो,
माझी कसं वाईट आहे ना म्हणून एक दोन
नाही चांगला दिसतोय.
नाही
छान वाटतंय का बाई शोभा, कशाला वाईट वाटतं.
हा भारी दिसतोय तुम्ही. ही बलके कसे दिसते का भूतनाथ.
नाही, त्यांच्या घरी ते पाठ आहे ना, हरिपाठ, तुम्हाला सांगावं लागेल, त्यांनी शिकवावं लागेल, मी लावावं लागेल त्याला.
चला मग गाईज, आता आपण भेटूया नंतर, कारण आपण चाललो आता कामाला, नंतर भेटूया. बघा गाईज काय झालं होतं मावशी संगे, मावशी सांगणार आहे.
अरे बापरे, ही छत्री घेऊन सनी आणि याच्यामध्ये लिफ्ट मध्ये अटकली होती. जय भोले बाबा, जय भोले बाबा, बाबा मला वाचवा, मी अटकली बाबा, कोणाला तरी हाका मारा बाबा, जय माता राणी, शंभो शंभो श्री शिवाय नमस्तुभ्यम असं बोलली होती.
माझ्या बरोबर आला.
एवढं देवाचे नाव घेतले तेव्हा लाईट आली होती का मग?
ओ बाई, हा नाही, लाईट नाही आली होती.
लाईट आली होती.
एक मुलगा आला होता, तो बोलत मावशी डरो मत, डरो मत मावशी, आप भोले बाबा को याद करो, भोले बाबा आपको बचाएगा, कुछ नहीं होएगा मावशी, हिम्मत रखो. हा धन्यवाद शोभा.
असं देवाचं नाव घेऊन घेऊन मग हे बाहेर निघले बघा.
ओ बाई, देवाचं नाव घेऊन घेऊन अर्धा घंटा थांबली होती.
आणि त्यांना माहितीये का चक्कर येते, पाणी नव्हतं तर टमाटर सॉस होतं त्यांच्याकडे.
टमाटा सॉस खाला शोभा आणि तोंडली खाली, माहिती आहे थैली मधून काढून.
चला उतरा.
हा का, चला ठीक आहे मग, आता चालले त्यांना कामाला टाइम होतोय.
मध्ये आमचं सामान घेऊन झालंय. आता आम्ही पिझ्झाची वाट बघतोय. बघू शकता, ऑर्डर दिला आहे पिझ्झाचा. आपला नंबर आहे किती आहे? 111. आता आमचा पिझ्झा येणार आहे आणि नंतर आम्ही पिझ्झा खाऊन संपवणार आहे. तर चला मग थोड्या वेळानं भेटूया पिझ्झा आल्यावर, है ना. गाईज, एवढी भूक लागली होती की आम्ही ना पिझ्झा दाखवला नाही, खाऊन टाकला आणि खाल्ल्यावर मग लक्षात आलं की आपल्याला ब्लॉगिंग करायची. तर चला भेटतोय तुम्हाला नंतर. आता झालाय आपला पिझ्झा खाऊन, आता आपण चाललोय. नाही बघा, आणि मुलं गेले पुढे, ते चालले बघा, है ना. डिमांडमध्ये आलो होतो आपण, झाले आपली शॉपिंग करून. तर चला गेले फटाफट. पण पिझ्झा खाऊन झाला तेव्हा लक्षात आलं की पिझ्झा शूट करायचं आपल्याला. तर आता आपण काय घेतोय खायला? पॉपकॉर्न. आता पॉपकॉर्न घेतोय आपण खायला आणि एक पार्सल घेतला, बघू शकता. एक पार्सल घेतलाय घरी घेऊन जायला आणि एक आम्ही खाऊन टाकलाय. तर चला साईज लोकांना कोणी जागा नको थांबव. चला गाईज, मग आता आपण घरी गेल्यावर भेटूया. आता संजीवनी गेली आहे पॉपकॉर्न घ्यायला. संजीवनी आल्यावर तुम्हाला दाखवते ते आता कोणते पॉपकॉर्न आणणार आहे. दाखव का बॅक कॅमेरा? नाही, असंच होतं. झालं का संजीवनी घेऊन? कोणचा फ्लेवर घेते? अच्छा.
ए असे
आहे काय आहे? संजीवनीला आहे का समजलं? चल तिकडे सोडून ती येते दुसऱ्या गेटने. संजीवनी, तू कोणत्या गेटने येते? तुला आम्ही सोडून दिलं, तू एकटी येते. कोण सगळं झाल्यावर काढतो आपण व्हिडिओ. भूक लागली होती, काय करू काय, जोरात भूक लागली होती. मग आम्ही पिझ्झा खाऊन टाकला आणि नंतर मग व्हिडिओ शूट केला. म्हणून तो बोलतोय की मम्मी तुम्ही पहिलंच नाही शूट केला. मग जाऊ तुम्ही, गाईजला मी माहिती आहे की भूक लागली आहे. बघू शकता आम्ही आलोय आता लिफ्ट मध्ये. आमची लिफ्ट बघा किती मोठी आहे.
बॉटल काय घेतली मग संपली.
आता चलो, संजीवनी बसली पहिलेच रिक्षा. हा काय मग राहील ना, आपण आता अर्ध्या तासात पोहोचून जाऊ. गरम राहील ना ग पिझ्झा घरी जावंस तर? मग राहील ना. हे बघा, संजीवनी खोलतीये पॉपकॉर्नचं पॅकेट. संजीवनी पॉपकॉर्नचं पॅकेट खोलतीये. कशी आहे पॉपकॉर्न? छान आहे, छान आहे. तर चला, चलो बैठो. बिल सोडून चालतो, बिल नाही घेत, बिल कामाचं नाही आहे. आणि गाईज, नेहमी आमच्या संगे गणेश असतो, ताई असते. आज आम्ही एकटे आलोय कारण आमच्या संगे कोणीच नाहीये. हा भैया, आज आम्ही एकटे आलोय. तर चला मग आता घरी जायची तयारी झालंय आपलं सगळं घेऊन सामान. आता आपण चाललोय घरी. आता मग भेटूया घरी. तिकडून पण एक कार येते मोकळी.
थांबाल रे बाबा. आलो बेटा. मी नेहमी या साईडला बसलेली असते, कारण की यो आरसा दिसतो, पण आज नाही दिसणार आहे, जाऊ दे.